श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी मातेचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहावा त्यासाठी आपण लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय असणाऱ्या कवड्यांची स्थापना आपल्या देवघरामध्ये करत असतो. कवड्या ह्या अनेक प्रकारच्या असतात, पण आपल्याला आपल्या देवघरामध्ये पिवळ्या रंगांच्या कवड्यांची स्थापना करायची असते आणि आपण 5 किंवा 7 कवड्या आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतो. कवड्यांची स्थापना करताना सर्वप्रथम कवड्या पाण्याने स्वच्छ कराव्या, त्यानंतर एका तामणामध्ये घेऊन त्यांच्यावर पाण्याने अभिषेक करावा. अभिषेक करताना लक्ष्मी गायत्री मंत्राचे पठण करावे. त्यानंतर दुधाने अभिषेक करावा, कुंकवाचा अभिषेक करावा. अभिषेक करून झाल्यावर कवड्या ह्या अभिमंत्रित किंवा जागृत करायच्या असतात. त्यासाठी आपल्याला कवड्या हातामध्ये घेऊन अगरबत्ती किंवा धुपासमोर धरून श्री सुक्ताचे 16 वेळा पठण करायचे असते. त्यानंतर एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्यांना हळदी कुंकू वाहून त्यांची स्थापना आपण आपल्या देवघरामध्ये करू शकतो.